कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
गतिरोध उभारून कोणत्याही सूचना नसल्याने होत आहेत अपघात. वाडंबा येथे नवीन उभारण्यात आलेल्या गतिरोधकामुळे अपघात होणार की थांबणार हा प्रश्नचिन्ह. म्हसळा श्रीवर्धन राज्यमार्गावर वाडंबा गावाजवळ नव्याने गतिरोधकामुळे होत आहेत अपघात. म्हसळा श्रीवर्धन राज्यमार्गावर नेहमी अपघाताची मालिका सुरू असते. काही दिवसांपूर्वी वाडंबा गावाजवळ एका मोठा अपघात घडला आणि या अपघातात एक महिलेचा मृत्यू झाला. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी गतिरोधक उभारण्यास सार्वजनिक विभागाला भाग पाडले. मात्र नव्याने उभारण्यात आलेल्या गतिरोधक परिसरात कोणत्याही सूचना नसल्याने, गतिरोधक व रंगरंगोटी नसल्याने या ठिकाणी आता अपघात होत असल्याचे धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. अनेक दुचाकी वाहनांचा अपघात होत आहेत. उतार संपताच एक गतिरोधक असल्याने छोट्या वाहनांना अंदाज न मिळाल्याने, कोणत्याही सूचना नसल्याने वाहने धडकत आहेत. त्यामुळे या ठिकाणी आता मोठी घटना घडणार असल्याचे नाकारता येत नाहीत. अपघातांवर नियंत्रण आणण्यासाठी उभारण्यात आलेल्या या गतिरोधक परिसरात सूचना फलक बांधकारक आहेत, असे प्रवाशी वर्गाकडून प्रश्न उपस्थित होत आहेत. राज्यमार्गावर उभारण्यात आलेल्या या गतिरोधकामुळे पुन्हा अपघात होऊ नये याची दखल आता सार्वजनिक बांधकाम विभागाने घ्यावी, अशी मागणी होताना दिसत आहे. KK न्यूजसाठी प्रतिनिधी अक्रम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.